नगर जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना जिल्हा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नंदुरबार, नाशिक, त्याच्यानंतर चाळीसगाव, पारोळा, इकडे सगळीकडे म्हणजे आज बऱ्याच ठिकाणी खूप पडणार आहे. बुलढाण्याकडे बी पाऊस पडणार आहे, हिंगोलीकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर अकोल्याकडे पडणार आहे, अकोटकडे देखील पडणार आहे, त्याच्यानंतर वाशिमकडे देखील आहे, त्याच्यानंतर इकडं मुदखेड, मनमाड तिकडे देखील, मुदखेड देखील आहे, त्याच्या धर्माबादकडे देखील आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आज बाराला बऱ्याच ठिकाणी पाऊस सगळ्या जिल्ह्यामध्ये हजेरी लावणार आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात आज हजेरी लावणार म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मात्र बारा जून ते वीस जून मात्र आजपासून, आज बारा आहे, आज पाऊस वाढणार आहे, तेराला आणखीन जास्त वाढणार आहे, चौदाला त्याच्यापेक्षा जास्त, पंधरापासून खूप वाढणार आहे, सोळापासून मुसळधार, सतरा मुसळधार, अठरा, एकोणीस, वीस असा करून सगळीकडे पाऊस पडणार आहे. आणि मी पहिल्यापासून म्हणतो ना, जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातला शेतकऱ्याची पेरणी झालेली दिसत, कोणी या पेरणीपासून वंचित राहणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. खूप ठिकाणून शेतकऱ्याचे फोन आले की झाडं उमलून पडले. माझी सगळ्याला विनंती, आज बारा जून ते वीस जूनचा जे पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये वाऱ्याचं प्रमाण जास्त असणार आहे. माझी सगळ्याला विनंती शेतकऱ्याला, तुम्ही तुमचे पाळीव पा